मराठवाड्यामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. तेव्हा नेमकं काय झालं, शेतकऱ्यांनी या गोष्टीचा विरोध का केला, आम्हाला पार्लेचा पुडा सुद्धा वरून यांनी टाकला नाही असे शेतकरी का म्हणाले? याशिवाय एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना मदत पाठवली, तर या त्यांच्या मदतीचे टेम्पो काही लोकांनी वापस पाठवले, नको आम्हाला तुमची मदत, का असं शेतकरी म्हणाले, हे सगळं जाणून घेऊया. शिवाय काय काय मंत्री गेल्याच्या नंतर शेतकऱ्यांचा आक्रोश कसा बाहेर पडला हेही समजून घेऊया. थोडक्यात या सगळ्या गोष्टींवरून मला एक कळतंय की मदत म्हणून जे काही करायला हे लोक गेलेले आहे त्यातनं मदत करण्याची भावना असल्यापेक्षा मी मदत करतोय, माझ्याकडे बघा, माझं नाव बघा, माझा फोटो बघा, हेच जास्त दिसतंय असं कुठंतरी हे शेतकरी म्हणतायत, हे मला आजच्या या सगळ्या ह्याच्यातनं दिसलं. सगळ्यात पहिलं म्हणजे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दौऱ्यावर गेले होते. आता मागच्या एक महिन्यापासून इथं पाऊस सुरू आहे, म्हणजे सतरा अठरा ऑगस्टला भयंकर पाऊस झाला नांदेडमध्ये, सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्टला पण पाऊस झाला. नंतर आता सप्टेंबरमध्ये ह्या सगळ्या गेल्या आठ ते दहा दिवसापासून, म्हणजे मी तुम्हाला सांगते गणपतीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. एक पण दिवस जात नाहीये की पाऊस तिथं पडला नाही. इतका पाऊस मराठवाड्याने मला वाटतं गेल्या पंचवीस वर्षात पाहिला नाही. एवढं सगळं झाल्याच्या नंतर आता परिस्थिती हाताबाहेर गेली, म्हणजे घरात पाणी गेलं, साडेतीनशेच्या वर घरं हे झाले. असं सगळं झाल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस तिथे गेले होते. देवेंद्र फडणवीसांचं हेलिकॉप्टर त्या सगळ्या पूर असलेल्या भागाच्या वरून जाणार होतं, तर ते हेलिकॉप्टर जाणार, फडणवीस साहेब येणार म्हणून इतकी मॅनेजमेंटची टीम त्या ठिकाणी आलेली होती की बाबा आता ते त्यांचं हेलिकॉप्टर असणार आहे म्हणून त्यांनी इतका मोठा तामझाम सगळा, सगळे लोक कशासाठी, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी नाही, प्रोटेक्शनसाठी साहेबांच्या, किंवा मग त्यांना तिथे पाहणी करता यावी नीट म्हणून मग खाली काही लोकांना पण त्यांनी बोलवलं होतं, गावकऱ्यांना, की या भागामध्ये या, कारण की साहेब असे हेलिकॉप्टरच्या मधून कॅमेरा टाकून खालचा व्हिडिओ किंवा फोटो घेतील ना, तेव्हा तिथे दिसलं पाहिजे की तिथे लोक आहेत, लोक शेतामध्ये आहेत. याच्यासाठी लोकांना पण त्यांनी गावावरून बोलवून आणलेलं होतं असं शेतकरीच म्हणताय. पहिले हा माणूस काय म्हणतोय ते बघा.
अनुभव असा आला की शासन काहीच करू शकत नाही आपल्यासाठी म्हणून अनुभव आला. आमची तळमळ अशी वाटली आम्हाला की इतकी असताना तर काय उपयोग आहे. आणि सरकार काय म्हणतं की आम्ही हा तत्परतेने हजर आहो. आम्ही कशाला हजर आहो? अहो साधा पार्ले बिस्किटचा पुडा सुद्धा आला नाही त्या हेलिकॉप्टरमध्ये आला नाही. पाणी पेलो नाही, खडूळ पाणी पेलो, नदीचं पाणी पेलो.
म्हणजे ह्या काकांनी हे सांगितलं की फडणवीस साहेब आले आणि आम्हाला त्यांनी गावातून बोलवून आणलं. बरं, ऑलरेडी हे लोक गेल्या आठ दहा दिवसापासून चिंब भिजलेल्या ह्याच्यामध्ये आहे त्यांची घरदारं, ठीक आहे, कुठंतरी ते थोडीशी सुकी जागा बघून मुक्काम करले असतील, झोपले असतील, खातपीत असतील, ठीक आहे. मी तर म्हणते बरेच लोक जेवलेले पण नाही आहे. अशा लोकांना यांनी काय केलं तर तिथे बोलवून आणलं, ज्या ठिकाणी पाहणी करणार आहेत साहेब. बोलवून आणल्याच्या नंतर निदान या लोकांची अपेक्षा होती की वरून आम्हाला काही मदत तरी पाठवतील. तर हे काका म्हणले वरून एक साधा पार्लेचा पुडा सुद्धा पडला नाही, पाणी पडलं नाही, आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, दोन तीन तास आम्ही तिथं थांबलो, नदीचं पाणी पिलो म्हणतात ते, गढूळ नदीचं पाणी पिलो. अरे ही अवस्था आहे. शेत तुम्ही बघायला गेला होतात ना, तुम्हाला हे कशाला तामझाम पाहिजे की आमच्या फोटोमध्ये लोक आले पाहिजे म्हणून तुम्ही तिथे या. चार लोकांना बोलवून आणण्याची काय गरज होती? तुम्ही पाहणी करायला गेलात ना. आज या ठिकाणी जेव्हा इतकी अशी अवस्था असते ना, त्यावेळेला जर का तुम्ही राज्याचे प्रमुख असाल, तुमची सगळ्यात पहिली जबाबदारी फक्त इतकीच आहे की मी जाऊन बघतो, ओके काय करता येईल हे करतो. नाही नाही, यांचं कसं आहे, तिथे जायचं ना मग ऑलरेडी सगळी यंत्रणा तिथल्या जिल्ह्यातले तालुक्यातले लोक मॅनेज केले, तिथं आणले. ही मुलगी पण म्हणला काय म्हणली आहे तर ती मुलगी म्हणते की हे जे आज सगळे यांचे मॅनेज करणारे लोक आले, एवढे सगळे अधिकारी आले, एवढी सगळी टीम आली, गेले आठ दिवस ही टीम आमच्याकडे फिरकली सुद्धा नाही, गेले आठ दिवस हे का नाही आले, आम्हाला चालायला रस्ता नव्हता, सगळीकडे चिखल चिखल झालेला होता, तेव्हा आमच्यासोबत इथं कोणी नाही आलं, आणि आज जेव्हा मुख्यमंत्री येणार आहे तेव्हा एवढे सगळे लोक आले, असं ही मुलगी म्हणते. बघा ती काय म्हणते ते एवढं ऐका.
काल जे- आज जेवढी अरेंजमेंट केली आहे मुख्यमंत्री साहेब येण्यासाठी, काल ती अरेंजमेंट कुठे होती? सिस्टीम कुठे होती सगळी? मॅनेजमेंट कुठं होतं? चॉपर आलं होतं, दोन लोकांना फक्त घेऊन जात आहे, बाकी सगळे हात वरून हात करते. कुठं होती तुमची अरेंजमेंट सगळी? आज एवढी अरेंजमेंट कशासाठी? एवढे ना चालत सगळ्या रस्त्याने.
तर आता फडणवीस साहेबांचं हे असं. तिसरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेब ह्यांनी मदत पाठवली होती मराठवाड्यामध्ये, खूपच चांगली गोष्ट आहे. त्यांच्या शिवसेना शिंदे गट त्यांच्या ह्या पक्षाकडून त्यांनी मदत पाठवलेली होती. पण ही मदत पाठवताना त्यांनी प्रत्येक टेम्पोवर असे स्वतःचे बॅनर लावले होते, स्वतःचे फोटो छापलेले होते. बरं, प्रत्येक टेम्पोवरच नाही, म्हणजे बघा एखाद्या वेळेला काय असतं की समजा तुम्ही टेम्पोनी मदत पाठवत आहात, तर मदत पाठवताना उदाहरणार्थ थोडा वेळ असेल तर तुम्ही टेम्पोजवळ फोटो काढून घेतला हे समजू शकतो. पण उपमुख्यमंत्री साहेबांना इतका वेळ आहे की ह्या टेम्पोच्या त्यांनी बॅनर छापायला लावले, त्यांचे बॅनर छापून आले, ते बॅनर प्रत्येक टेम्पोला लावले, दोन्ही तिन्ही बाजूनी लावले, मग त्यांच्यासोबत फोटो काढले. बरं, फक्त टेम्पोला बॅनर नाही लावले दादा, यांनी पिशव्या छापल्या. त्या पिशव्या म्हणजे किट दिलेले आहेत, किट ज्याला म्हणूया ना, डाळ तांदूळ साखर त्याच्यामध्ये सगळंच आहे. की ही अशी किट आहे की ह्या एका किटमध्ये फक्त चार लोकांचं जेवण होऊ शकतं, असं एकेका फॅमिलीला त्यांनी दिलं. हे बघा, मदत दिली खूपच चांगली गोष्ट आहे, मी काय हे म्हणत नाही. अरे पण त्या प्रत्येक किटवर पण तुम्ही तुमचे फोटो छापलेत, म्हणजे तुम्हाला इतका वेळ होता, इतकं तुम्ही एक ज्यांना मदत खरंच करायची असते ना, जर का पाकिटात तुम्हाला समजा एखाद्याला हजार रुपये द्यायचे असेल ना, तर तुम्ही असे खिशातून काढून हजार रुपये देता. तुम्ही हे नाही म्हणत नाही नाही ते पाकिट आणा बरं पाकिट, मग तो पाकिट आणायला माणूस जाणार, मग तो पाकिटमध्ये टाकायचे, मग वरती लिहायचं की ह्यांच्या यांच्याकडून इतके इतके रुपये याच्यासाठी मदत म्हणून. याला म्हणतात तुम्ही मनुष्य म्हणून असंवेदनशील आहात. तुम्हाला हेच कळत नाही की तुम्ही नेमकं काय करतात. तुम्हाला याची जास्त पडलेली आहे की मी मदत करतोय, तुम्हाला ह्याची नाही पडलेली आहे की त्यांना मदत पोहोचते का. इथं तेच दिसलंय या. आणि तुमची सत्ता आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्हाला एवढी शानबाजी करायची काहीच गरज नव्हती. आणि तुम्ही एवढे फोटो बिटो छापत असाल म्हणजे तुम्ही काय काय तयारी केली, ते छापायला जेवढे पैसे लागले ना तेवढे अजून जर का चार रुपये त्याच्यात टाकलेच ते जास्त तरी बरं झालं असतं. आणि तोंडाने सांगताच आलं असतं ना शिंदे साहेबांकडून आली मदत, लोकांनी मानलं असतं. पण तुमचे हे बॅनर पाहून शेतकऱ्यांनी टेम्पो वापस पाठवले काही ठिकाणी. ते म्हणले की अहो हे ज्यांना तुम्ही पाठवत आहात ना किट, ते काय भिकारी नाही आहेत, ते भिकायला लागलेले नाही आहेत की चार दिवसाचे तुम्ही जेवण दिलं म्हणून त्यांचं त्याच्यानंतर ते काहीच करू शकणार नाही. हा पोशिंदा आहे जगाचा. महाराष्ट्राला, सगळ्या महाराष्ट्राला यांच्याकडून तुम गहू येतं, सोयाबीन येतं, तांदूळ येतं. यांची फक्त आज अवस्था या निसर्गाच्या या सगळ्या याच्यामुळे झालेली आहे. तुम्ही भिकाऱ्याला भीक दिल्यासारखं स्वतःचं हे टाकून देऊच नका. आणि त्यामुळे हा स्वाभिमानी शेतकरी आहे, त्यांनी गाड्या वापस पाठवल्या. याच्यावर प्रताप सरनाईकांचा एक फोटो आहे. हे प्रताप सरनाईक जे ह्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. धाराशिव जिल्हा कितीतरी दिवसांपासून पुरामध्ये आहे. Omraje निंबाळकर मदत करताना दिसले. रात्र रात्री पूर्ण इथपर्यंत पाणी असताना, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं असताना एन डी आर एफच्या टीमसोबत खासदार स्वतः पाण्यात उतरतो. हे चित्र पाहून सगळ्यांनी कौतुक केलं. त्यांचे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. मग ते पाहून ते पाहून सुद्धा हे आले नाही का पाण्यात एका एवढ्या ढिसभर पाण्यामध्ये उतरले नाही. हे प्रताप सरनाईक जे धाराशिवचे पालकमंत्री आहेत ते डायरेक्ट दिसले धाराशिवला, ते म्हणजे त्यांच्या हेल्पिंग किटवर, त्या किटवर त्यांचे फोटो दिसले. आणि त्यामुळे ही जनता हे झालेली आहे. तानाजी सावंत आहे, त्यांच्या भागामध्ये ते ज्या मतदारसंघातून येतात खूप पाऊस तिथे झालेला आहे, ते तानाजी सावंत तिथे पोहोचलेले नाही आहे. गिरीश महाजन जेव्हा पोहोचले, गिरीश महाजन जेव्हा पोहोचले तेव्हा गिरीश महाजनांना लोकांनी सांगितलं तुम्ही काय फोटो काढायला आलेत का इथं? इथं नाही तुम्हाला खायला पण मिळणार नाही, प्यायला मिळणार, कारण आम्ही स्वतःच प्या पाणी पिऊ शकत नाही. पाणी सगळं पाणी गढूळ झालेलं आहे, सगळं पाणी मातकट झालेलं आहे. शेतकऱ्याचीच हालत अशी आहे आणि लोक हे बोलत आहेत. इव्हन देवेंद्र फडणवीसांना सुद्धा शेतकऱ्यांनी म्हटलं की कर्जमाफी करा, सरसकट कर्जमाफी करा, त्याच्यावर दु-, ओला दुष्काळ जाहीर करा. ते म्हणतात दुष्काळ म्हणजेच टंचाई. मग म्हणा ना दुष्काळ, नाही नाही, ते म्हणतात टंचाई, टंचाई. तर हे असं सगळं जे आहे ते आज या याच्यामध्ये दिसलं. खरं तर आता तुम्ही म्हणाल हे एवढं सगळं झालेलं आहे तरी याच्यामध्ये तुला हेच बघायचं आहे का? काही लोक म्हणू शकतात अरे शीतावरून भाताची परीक्षा करायची असते. यांच्या या छोट्या छोट्या हालचाली, हे जे छोट्या छोट्या गोष्टी करतायत ना, त्याच्यातनं कळतं की हे माणूस म्हणून काय आहेत, यांच्या आत कुठला भाव आहे आणि हे पुढे या देशाचं किंवा या राज्याचं नेमकं काय करणार आहे.
पुढच्या पिढ्यांना काही आदर्श घालून द्यायचे असतात, तेव्हा हे आदर्श समोरच्यांनी घ्यावे म्हणून जर का असे बघणारे असे नेते असतील ना आपले, तर काय कामाचे? नेता म्हणजे तो जो समाजाला काहीतरी दिशा दाखवतो. तुम्ही इथे काय करताय? अरे हे भयंकर हालाखीच्या अवस्थेमध्ये रड रडत आहेत शेतकरी, बायका, पोरं, शाळेत जाणारे पोरं ज्यांच्या वह्या पुस्तकं वाहून गेले, शाळा पडल्या कितीतरी लोकांच्या, साडेतीनशेच्या वर घरं वाहून गेलेले आहेत, गायी दीडशेच्या वर जनावरं मेलेली आहेत, वाहून गेलेले, तर अजून त्यांचे पंचनामे झालेले नाही आहे. आणि एवढ्या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्राला कृषी मंत्री कोण आहे हे माहीत नाही. हे बघा, हे कृषीचं धोरण महाराष्ट्र काय करतंय. एक काळ होता जेव्हा महाराष्ट्राला एकच कृषी मंत्री मला असं वाटतं आठवतो, सगळ्या देशाला आठवतो एकच कृषी मंत्री, ते म्हणजे शरद पवार. का आठवतात? एवढी मोठी त्यांनी कर्जमाफी दिली होती म्हणून आठवत असतील. आजचे कृषी मंत्री आठवतच नाही, लोकांना आठवतच नाही की नेमके कोण कृषी मंत्री आहे. पण तरी मी सांगते, दत्तात्रय भरणे पोहोचले होते, ते चांगलं केले त्यांनी. ते पोहोचले, ते ज्या भागामध्ये पोहोचले त्यांनी बघितलं अख्खच्या अख्खं शेतातलं म्हणजे सगळं वाहून गेलं, माती वाहून गेली, खालचे दगड उघडे पडले, मुरमाड. ते म्हणाले, शेतकऱ्यांशी बोलत असताना शेतकरी म्हणले अजून याचा पंचनामा नाही झालेला आहे आमचा. तेव्हा त्यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिलाय, एक गुंठा सुद्धा असा राहिला नाही पाहिजे ज्याचा पंचनामा नाही झाला. की आठ दिवसापासून जर का इथून सगळं शेत वाहून गेलं असेल तर तुम्ही अजून पंचनामे नाही केले, तुम्ही काय करताय? तर हे आहे. आणि लोक सरकारी मदत मागत आहे, पक्षाची मदत नाही. जर पक्षाची मदत रातोरात असे टेम्पो भरून साठ टेम्पो पाठवले म्हणतात एकनाथ शिंदे यांनी, त्यांनीच पोस्ट करून सांगितलं. धन्यवाद साहेब, उपकार आहेत तुमचे मराठवाड्यावर. आम्हाला सरकारी मदतीची गरज होती. लोक म्हणतात की सरकारने इथे एकरी साडेतीन हजार रुपये आहे, साडेआठ हजार रुपये दोन हेक्टरला, एका हेक्टरला साडेआठ हजार रुपये केलेत, म्हणजे एका एकरला साडेतीन हजार रुपये. देवेंद्र फडणवीसांना वर्षा बंगल्यावर फक्त बेड आणि सोफ्यासाठी एकवीस लाख रुपये लागतात. परवाच्या दिवशी टेंडर निघाला एकवीस लाखाचं. त्यांचं किचन ट्रॉली बनवण्यासाठी एकोणीस लाख रुपये लागतात. पण शेतकऱ्याला एका एकरसाठी किती देतात? साडेतीन हजार फक्त. एवढं नुकसान झाल्यावर. बरं, वर्षा बंगल्यावर किचन ट्रॉली नाही असं नाही, बेड नाही असं नाही, सोफा नाही असं नाही, सगळं आहे. पण अहो बदलायचं आहे काय, पैसा खूप जास्त झालेला आहे. आणि हा इथं तुम्हाला खाऊ घालणारा शेतकरी, याला उपाशी ठेवायला तुम्ही हे म्हणतात ना, हे मनुवादी आणि आर एस एसवाले, मी तुम्हाला परत सांगते, हे समजून घेतल्याशिवाय आपल्याला यांचे स्वभाव कळणार नाही. लोकांना असं वाटतं की हा नाही नाही हे असे, तसं नाही आहे. ते ज्या शाळेतून आलेले ना त्या शाळेची शिकवण ही आहे की जोपर्यंत या देशातला बहुतांश नागरिक हे भिकेला लागणार नाही, त्यांना फक्त दोन वेळच्या जेवणाचाच अधिकार आहे. दोन वेळचं जेवण ते राशनमध्ये देतच आहे ऐंशी करोड लोकांना. दोन वेळचं जेवण द्यायचं बस, बाकी त्यांच्याकडे काहीच नाही राहिलं पाहिजे. असा समाज गुलाम होतो. मग तो हुकुमशहाचं मानतो, कारण त्याला असं वाटतं की चला आता आपल्याकडे काहीच नाही राहिलं, निदान आता आपण त्यांचे पायाच पडू शकतो, दुसरं काय करू शकणार आहे. ते नाही केलं तर मग हे आपल्याला आपल्यावर अजून काही कारवाई करतील. म्हणून जर का देशाला गुलाम करायचं असेल तर ही स्ट्रॅटेजी देशभरामध्ये हुकुमशहा वापरतात, ती स्ट्रॅटेजी कुठेतरी हे करतायत का? कारण एवढीशी मदत त्या पंजाबनी एका हेक्टरला पन्नास हजार रुपये दिले.
तुम्ही एका हेक्टरला साडेआठ हजार रुपये देताय आणि महाराष्ट्र एक ट्रिलियन फिलियन काय काय स्वतःचं कौतुक करून घेताना खूप पुढे असतात. हे थांबवा. आज महाराष्ट्रातला मराठवाड्यातला शेतकरी आक्रोश करतोय आणि इथे मदत पोहोचवण्याची खूप गरज आहे. तुम्हाला जसं शक्य असेल मराठवाड्यातल्या मित्रमैत्रिणींशी बोला, फोनवर विचारा त्यांना काय मदत हवी असेल तर ती नक्की करा. मी तुम्हाला मगाशा व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की मी शैक्षणिक मदत इथे करायला तयार आहे आणि मी माझ्या पद्धतीने इतर मदतही करते आहे. पण तुमचे विद्यार्थी, तुमचे पोरं, मुलं मुली असतील आणि ज्यांना या काही गोष्टींमध्ये मार्गदर्शन हवे असेल तर पूरग्रस्तांच्या या सगळ्या गोष्टींसाठी मी फ्रीमध्ये त्यांच्यासाठी अवेलेबल करून देते. आणि तुम्हाला काही मदत पोहोचवायची असेल तर या क्यू आर कोडवर तुम्ही पाठवू शकता किंवा हा U P I D आहे त्याच्यावरही मदत पाठवू शकता. तुम्ही जेवढं एक रुपया जरी केलेला असेल तरी त्याची नोंद होईल आणि तो एक रुपया जरी तुम्ही दिलेला असेल तरी तो जी व्यक्ती गरजू आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी आश्वासन देईल. फक्त तिथे तुम्ही जर मदत करणार असाल तर तुम्हाला मदत हॅशटॅग असं लिहावं लागेल गुगल पे केल्याच्या नंतर. इतकंच थांबते. Thank you so much.